SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या संत महिपती महाराज यात्रेत दरोडा टाकून भाविकांना लुटण्याच्या तयारीमध्ये असलेल्या एका टोळीला राहुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. या टोळीतील 6 जणांना 5 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. 21 ते 24 जुलै 2025 या कालावधीत संतश्रेष्ठ महिपती महाराज यांची यात्रा सुरू होती. याच यात्रेदरम्यान भाविकांना लुटण्याच्या उद्देशानं काही महिला आणि पुरुषांची टोळी यात्रेत दाखल झाल्याची गोपनीय माहिती 23 जुलैला पोलीस निरीक्षक ठेंगे यांना मिळाली. शासकीय पंचांसमक्ष छापा टाकला गेला. त्यावेळी संगीता सुभाष गायकवाड, परिगा नाना रागपसरे, सरस्वती दत्तू खंदारे, मोनिका अशोक चव्हाण, सहारा प्रशांत चव्हाण आणि अस्लम अकबर शेख हे दरोड्याच्या पूर्वतयारीने एकत्र आढळून आले. या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांना न्यायालयासमोर हजर करून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली असता न्यायालयानं या सर्व आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक गणेश वाघमारे, हवालदार विकास साळवे, विजय नवले, जानकीराम खेमनर, अशोक झिने, गणेश मैड, अंकुश भोसले, नदीम शेख, इफ्तिकार सय्यद, महिला पोलीस शिपाई वंदना पवार, मीना नाचन, श्रीरामपूर RCP पथकाचे हवालदार सुनील वाघचौरे आणि RCP पथक यांनी केली. या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक गणेश वाघमारे आणि इफ्तेकार सय्यद करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.